सध्या रस्ते, गाईचे गोठे, घराचे परिसर सगळे गुळगुळीत फरशीनं झालेले आहेत आणि याच्यावर थोडं पाणी वगैरे पडलं किंवा गोठ्यामध्ये जरी पाणी पडलं किंवा गोमूत्र पडलं, त्याचे जर जनावर चालताना खुरावणी घसरतात आणि अशा बरेच ॲक्सिडेंट, अपघाती बऱ्याच जनावरांना इजा होऊ लागलेली आहे. बऱ्याच वेळेला फ्रॅक्चर पण होतं, पॅरालिसिस होतं, अनेक प्रकाराने ॲक्सिडेंट होऊ लागलेत. कार जर रस्त्याने चालली असेल तर स्पीडेड वाहनाने धडक बसते. या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला एक प्रथमोपचार जर आपण आपल्या गुरांना, पशूंना केला तर बरंचसं त्याच्यात होऊ शकतं. आणि या प्रथमोपचारासाठी अतिशय म्हणजे सोपी पद्धत म्हणजे जर पहिल्यांदा जे काही मार लागतो त्याला जे सावध करण्यासाठी, त्याला एक प्रकारचे बूस्टर देण्यासाठी म्हणून आर्निका हे एक कॉमन आपण औषध वापरावे. या दादा बऱ्याच वेळेला असं काही घडतं की उशिरा माहिती होतं सगळं आणि मग त्यावेळेला मात्र असे जुन्या काही काही केसेस असतात, त्यांचे फार कॉम्प्लिकेशन झालेले असतात, वेगवेगळ्या ट्रीटमेंटने थांबलेले असतात. अशा वेळेला जर काही असेल तर प्रॉब्लेम एक स्पायजिलिया म्हणून औषधाचा वापर केला जातो. याचा एक सक्सेसफुल प्रयोग म्हणून जे उस्मानाबादच्या एका शेतकऱ्याला झालेला आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तो बैलगाडा शर्यतीमध्ये <clears throat> त्याला त्याचा मार लागला होता, मग तो बैल फरकटच चालत होता. <clears throat> त्याला तो बैल म्हणजे वळूचा शर्यतीतला फसवणूक करून त्यावेळेला काही पेन किलर्स वगैरे देऊन तो दुसऱ्याला विकला आणि नंतर हे उघडं पडलं. पण तरी पण त्या माणसाने हार मानलेली नाही. त्यांनी ते फक्त ताबडतोब त्या स्पायजिलियाचा वापर केला आणि आज तो बैल नॉर्मल चलतो आहे, हे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता.